जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. वेध एका वादळाच्या पाऊलखुणांचा या आपल्या उपक्रमाच्या अनुषंगाने आज आपण चाललो आहोत बाबासाहेब आणि माता रमाई यांच्या परेल येथील घरी, जेथे बाबासाहेबांनी आणि रमाईंनी एकोणीसशे बारा ते एकोणीसशे चौतीस असा बावीस वर्षाचा कालखंड घालवला. अशा बावीस वर्षाच्या ऐतिहासिक कालखंड लाभलेल्या परेल येथील इमारतीत जाण्यासाठी आपला प्रवास सुरू झाला तो पुण्यावरून मुंबईच्या दिशेने. तर घाटमाथा ओलांडून आपली बस दादर स्थानकात येऊन पोहोचली. तर दादर स्थानकात उतरल्यानंतर दादरच्या शेजारचेच स्थानक असलेलं परेल येथे दादरहून बसने किंवा लोकल रेल्वेने अगदी पाच मिनिटात पोहोचता येतं. आपण मात्र दादर स्थानकात उतरून मुंबईची जीवनवाहिनी म्हणजेच लोकल ट्रेन पकडून अगदी पाचच मिनिटात दादरहून परेलला पोहोचलो. परेल स्थानकात उतरून पाच मिनिटांचा डांबरी रस्ता तुडवत परेलच्या बी I T चाळीत येऊन पोहोचलो. तर हीच ती देदीप्यमान जीवन कार्याच्या इतिहासाची साक्षीदार असलेली ऐतिहासिक इमारत. हीच इमारत बी I T चाळ क्रमांक एक, दुसरा मजला, खोली क्रमांक पन्नास आणि एकावन्न या महामानवाच्या व माता रमाईच्या जीवनातील बावीस वर्षाच्या कालखंडाची आजही साक्ष देत आहे. तर इथं आल्यावर बाबासाहेबांच्या आणि माता रमाईंच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होऊन दुसऱ्या मजल्यावर जाऊन एक नवीन ऊर्जा घेण्यासाठी त्यांच्या पन्नास आणि एकावन्न क्रमांकाच्या दुसऱ्या मजल्यावर असणाऱ्या खोलीकडे आपण चाललोय, जिथे इतिहासातील अनेक घडामोडी आणि बाबासाहेबांनी केलेला अभ्यास तसेच छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भेट याच इमारतीमध्ये घडून आली आहे. दुसऱ्या मजल्यावर प्रवेश करताच समोरच तथागत बुद्ध, बाबासाहेब आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची प्रतिमा दिसून येते. तसेच बाबासाहेबांच्या पन्नास आणि एकावन्न क्रमांकांच्या खोल्यांचे आतील भागाचे आपल्याला चित्रीकरण करता आले नाही, कारण बाबासाहेबांच्या खोलीत राहणारे बाबासाहेबांचे नातलग खैरे कुटुंब कामावर गेले असल्यामुळे.
परंतु खोली क्रमांक पन्नास मध्ये बाबासाहेब अभ्यास करायचे आणि खोली क्रमांक एकावन्न मध्ये रमाईंचे स्वयंपाकघर होतेच. शिवाय येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार देखील रमाई त्याच खोलीत करत असत अशी माहिती मिळाली. तर लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन स्थळासोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई.